आज बघा, देशामध्ये कुसुमच्या अंतर्गत एकूण नऊ लाख पंप, साडे नऊ लाख पंप लागले आहेत. त्या साडे नऊ लाख पंपापैकी सात लाख पंप एकट्या महाराष्ट्राने लावलेले आहेत. म्हणजे अख्ख्या देशात जेवढे पंप लागले त्याच्या पासष्ट टक्के पंप हे एकट्या महाराष्ट्राने या ठिकाणी लावून दाखवले. आणि सुरुवातीच्या काळात लोक म्हणायचे सौर पंप लावला पाणी येणार नाही, मग त्या ठिकाणी योग्य आमची त्या ठिकाणी फायदा होणार नाही, आमच्या अडचणी तयार होतील. पण हळूहळू जसे पंप लागायला लागले लोकांच्या लक्षात आलं की याच्यामध्ये तर आपला मोठा फायदा आहे. पंचवीस वर्ष विजेचं बिल भरायचं नाही, तीनशे पासष्ट दिवस दिवसा वीज मिळते, जेव्हा पाणी आवश्यक त्यावेळी पंपाला वीज, अशी अवस्था कोणालाही रात्री शेतीमध्ये जाण्याची आवश्यकता नाही. आणि तीन पिकं घेण्याची देखील त्या ठिकाणी व्यवस्था या सौर कृषी पंपामुळे झाली. आणि मग एका शेतकऱ्याचं पाहून दुसरा शेतकरी, दुसऱ्याचं पाहून तिसरा शेतकरी, आणि यातनं एक प्रकारे आज देशामध्ये आपण पहिल्या क्रमांकावर आलो. आणि मग हळूहळू ही जी सगळी इकोसिस्टीम आपल्याकडे तयार झाली त्यातूनच ही आपली क्षमता तयार झाली. मला आठवतं दोन हजार तेरा चौदा साली आपल्याकडे चार चार वर्षाचं पेड पेंडिंग असायचं. म्हणजे एखाद्या व्यक्तीने पंप मागितला, चार वर्षांनी त्याला पंप मिळायचा, तो चातकासारखी वाट पाहायचा. वर्षाला बारा हजार, तेरा हजार, पंधरा हजार पंप आम्ही लावायचो. आणि आमच्या विधानसभेत सर्वात जास्त चर्चा कशावर व्हायची तर पेड पेंडिंग कधी पूर्ण होणार. आपण चौदा नंतर जवळपास पेड पेंडिंग तर संपवले, पण तरीही दरवर्षी येणारी डिमांड ही आपण संपत संपवू शकत नव्हतो. पण आज अशी स्थिती आहे की दरवर्षी वीस पंचवीस हजार पंप लावणारा महाराष्ट्र एका महिन्यामध्ये पंचेचाळीस हजार नऊशे अकरा पंप हे या ठिकाणी लावू शकला. आणि गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये याची नोंद झाली. खऱ्या अर्थानं हे ट्रान्सफॉर्मेशन आपण बघितलं पाहिजे. ज्यावेळी ही योजना मी विधानसभेत घोषित केली, मागेल त्याला सौर कृषी पंप, त्यावेळी आमच्या विरोधकांनी थोडं त्याची मजाक उडवण्याचा प्रयत्न केला, एक प्रकारे माझ्यावर थोडी टीका टिप्पणी केली की तुम्ही नुसतं बोलताय, पण आम्ही ते करून दाखवलं. आणि आज बघा परिस्थिती अशी आहे, हे जेवढ्या शेतकऱ्यांनी आमच्याशी इंटरॅक्ट केलं, बाहेरील शेतकऱ्यांशी मी इंटरॅक्शन केलं, डिमांड त्यांनी दिल्यापासनं एक महिन्यामध्ये लोकांचे पंप या ठिकाणी लागायला लागले. हा रेकॉर्ड आपण तयार केला. मागेल त्याला सौर कृषी पंप आज आपण देतो आहोत. आणि एका महिन्यामध्ये पंचेचाळीस हजार नऊशे अकरा पंप लावून एक नवीन गिनीज बुकचा रेकॉर्ड आपण तयार केलेला आहे. मी खरोखर या ठिकाणी आमच्या गिनीज बुकचे जे निरीक्षक आलेले आहेत श्री काल, त्यांचे मी फार मनापासून त्यांचे आभार मानतो. Thank you Mister Kal for nominating us in the Guinness Book of World Record, and I would like to tell you that this record will be broken only and only by Maharashtra. आम्हीच आमचा रेकॉर्ड ब्रेक करून दाखवू आणि त्या दृष्टीनं पुढच्या काळामध्ये हे काम करू. आणि म्हणून आज मी सांगतोय, आता आपण साडेसात लाखावर पोहोचलो. मी अतुल सावेजी, मेघनाताई, लोकेशजी आणि आभा शुक्ला आपल्या सगळ्यांना सांगतो, पुढच्या वर्षी दहा लाख पंप पूर्ण झाले पाहिजे.
अरे तसं नाही दादा, मग तू वरीच खाता राहत उडाय.
हे आपलं टार्गेट पक्का आहे. दहा लाख पंपावर आपण पोहोचलो पाहिजे. आणि मी ए I I बीचं देखील मनापासून आभार मानतो की आता वित्त पुरवठ्याची देखील चिंता नाही. त्यांनी दहा हजार कोटी रुपये आपल्याला दिलेले आहेत, त्यामुळे आता कुठेही आपण अडकणार नाही. ही खरोखर अत्यंत महत्वाची गोष्ट आहे. आणि यासोबत हे देखील महत्वाचं आहे की महाराष्ट्र आता पहिलं राज्य होत आहे की ज्या राज्यामध्ये शेतकऱ्यांकरता वेगळी वीज कंपनी तयार करून सगळ्या शेतकऱ्यांना सौर वीज देण्याचा पराक्रम पुढच्या वर्षीच्या शेवटापर्यंत महाराष्ट्र करेल. तीन हजार मेगावॅट तयार झाली आहे. पुढच्या वर्षीच्या डिसेंबर पर्यंत सोळा हजार मेगावॅट वीज ही सौर ऊर्जेतनं शेतकऱ्यांना मिळेल.